नाही राहिलं.
बरं बरं बरं
कायले सुद्धा राहिलं नाही आम्हाला, भांडे राहिले नाही, काहीच नाही.
बरं असं आहे का?
बकऱ्या होत्या त्या बी चालल्या गेल्या, मग कोंबड्या बी चालल्या गेल्या, काहीच नाही घरामध्ये. आता आम्ही काय खा बरसात पाण्याचं?
बरं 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 बरं. तुम्ही इकडं मी एवढ्या घरामध्ये असं असताना तुम्ही मग आता अं, राहायला कुठे तुम्ही आता?
मग आता काय करा?
राहायला तिकडे आश्रम शाळेमध्ये गेलो आता.
तिकडे आश्रम शाळेत गेलो आम्ही,
म्हणजे तुम्ही आश्रमशाळेमध्ये राहायला गेलेले आहेत का?
हा, शाळामध्ये गेलो, आश्रम शाळामध्ये.
बरं, मग आता नुकसान आपलं काय काय झालेलं आहे?
काहीच नाही.
नुकसान सर्व ज्वारी, बाजरी वगैरे, भांडे कुंडे सर्व चालले गेले.
फ्रीज गेलं, कूलर गेलं, चार बकऱ्या होत्या त्या बी गेल्या.
कूलर, फ्रीज वगैरे सर्व सर्व चालले गेले
बरं.
सर्व.
नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot news. Aarogyadoot news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सातगाव डोंगरीमध्ये आलेलो आहोत. इथे ढगफुटी झालेली होती काल सकाळी दहा साडेदहाच्या दरम्यान सकाळी. एवढं भयानक ढगफुटी होती की एवढं नुकसान झालं की त्याच्यानंतर आमदार किशोरआप्पा पाटील तसे तहसीलदार येऊन या गावामध्ये येऊन पंचनामा करून गेले. सगळ्यांचे सगळे तहसीलदारांनी सगळ्यांचे पंचनामा करून गेलेले आहेत. त्याच्यानंतर खूप नुकसान झालेलं आहे. असं वाटतं की परत अजून आमदारांनी आणि परत तहसीलदारांनी येणं इथं गरजेचं आहे. ज्यांनी पंचनामा करून गेला त्याच्यापेक्षा दुप्पट ते तिप्पट नुकसान झालेलं आहे. आज मी इथं स्वतः प्रत्येकाच्या घरामध्ये मी अं, सगळे व्हिडिओ घेतलेला आहे, तुम्हाला सगळं दिसेलच. ठीक आहे, आता यांच्या अडचण्या काय आहेत, काय काय नुकसान झाले आपण यांच्याकडून जाणून घेऊया. याच्या पुढे याच्या पहिले कधी अशी ढगफुटी झालेली होती का?
नाही झाली.
हा?
नाही.
नाही झाली होती. बरं, आता तुम्हाला इथे समस्या काय काय आहेत थोडस सांगून द्या.
आमच्या बकऱ्या वाहून गेल्या, आमचे घर पडून गेले, पोराचे कपडे काहीच राहिलं नाही घरामध्ये, धान्य नाही, पोरांना काहीच राहिलं नाही. या ढोरं चित्र बसारे होऊन गेले आमचे. आमच्या घरामध्ये सारा गाराच गारा आहे. आमच्या घरामध्ये काही भांडे नाही, काहीच वस्तू असली नाही, काहीच नाही.
बरं
सर पडझड झाली आमच्या घरात. आता आज आम्हाला खायला.
आज आम्ही करून जमा केलं होतं तेवढं सगळं गेले आमचं, काहीच आमच्यासाठी राहिलं नाही बाकी. आमचे लहान लहान मुलं असताना आम्ही रोडवर आलोय. आमची विनंती का आमच्याकडे लक्ष करावं बस.
बरं, ठीक आहे. यांचं म्हणणं असं आहे की घरामध्ये जे काही भांडे कोंडे असतील, जे काही सामान असेल, जे धान्य असेल ते सगळं वाहून गेलेलं आहे. आज त्यांच्या घरामध्ये तुम्ही आज व्हिडिओ बघितला तर घरात त्यांना बसायला जागा नाहीये. एवढी वाईट परिस्थिती, एवढी भयानक ढगफुटी झालेली आहे. तर याच्यानंतर तुम्हाला आता अपेक्षा काय आहे तुमच्याकडे, गव्हर्नमेंटकडून तुम्हाला अपेक्षा काय आहे तेवढं सांगून द्या. तुम्ही कोण बोलणार?
काल जे हा काल जे सातगाव डोंगरी येथे सकाळी दहा साडेदहाच्या दरम्यान ढग ढगफुटी झाली, त्याच्यानंतर तातडीनं कार्यसम्राट आमदार किशोरआप्पा पाटील यांनी तातडीनं घटनास्थळावर भेट देऊन आणि जाय मोक्यावर संबंधित अधिकारी तहसीलदार असतील, सर्कल असतील किंवा ताडी असतील यांना बोलून त्यांनी तातडीनं पंचनामा करण्याचे आदेश दिले आणि पंचनामा करत असताना त्यांनी तातडीनं जलसंपदा मंत्री गिरीश भाऊ महाजन यांना फोन करून संबंधित अधिकारी जे जिल्हाधिकारी असतील, तहसीलदार असतील यांच्याशी बोलणं करवलं आणि संबंधित जे पीडित जे आदिवासी किंवा मुस्लिम समाज किंवा इतर गैर आदिवासी समाज जे असतील, समजा माळी असेल, धनगर असेल किंवा इतर जे असतील, त्यांना सगळ्यांचं म्हणजे इथं पूर्ण जो समाज आहे, एक गाव आहे, ते पूर्ण एक जो परिसर आहे त्या परिसराचं अफाट आर्थिक आणि त्यांचे गुरेढोरं जे पशुधन आहे त्याचं आणि शेती आणि त्यांचे संसारोपयोगी साहित्य, अन्नधान्य हे पूर्णपणे वाहून गेलंय. त्यांच्या घरामध्ये किंवा त्यांची जी जी पोट पोट तिडकीनं कमवलेली जी कमाई होती, आर्थिक कमाई, ती ती सुद्धा त्यांची घरातून वाहून गेले. त्यामुळे एकंदरीत पूर्ण जो इकडचा जो सातगाव डोंगरीचा जो पूर्ण समाज आहे आज रोजी त्यांना खायला सुद्धा नाहीये आणि त्यांना राहायला सुद्धा जागा नाहीये. काल प्रशासनानं तातडीनं सांगितलं की आम्ही जे काही संबंधित जे ज्यांचं नुकसान झालंय आम्ही त्यांना राहण्याची व्यवस्था आणि त्यांची जेवणाची आम्ही व्यवस्था करतोय. परंतु आज आज रोजी प्रशासनावतीनं जी व्यवस्था केली आहे ती तुटपुंजी व्यवस्था आहे, कारण त्यांना राहण्याची व्यवस्था फक्त नावाला दिली आहे. त्यांना तिथं कोणत्याही ज्या सु ज्या सु ज्या सोयी सुविधा आहेत त्या त्यांना उपलब्ध करून दिलेल्या नाही आहेत. त्याच्यामुळं प्रशासनानं इथं येऊन आमच्या पूर्ण जे पीडित परिवार आहेत त्यांच्या तोंडाला काळं फासलं काय अशी घटना होती आणि हे होतच नाही असं ज्यावेळेस म्हणजे एकंदरीत आज पूर्ण जे समाज होता ते एकंदरीत कुठेतरी नाराज होता. असं असताना पूर्ण रात्री साडे दहा वाजता पुन्हा दुसऱ्यांदा ढग ढगफुटी होऊन जो जो सकाळी जेवढं नुकसान झालं होतं त्याच्या चार ते पाच पट अफाट नुकसान आणि आर्थिक नुकसान इतकं जबरदस्त झालंय की आमच्या शेजारी असणारे जे बाळू वाघ आहेत त्यांचे सुद्धा रात्री दोन ज्या गायी होत्या त्या वारल्या, एक म्हैसची होती ती नदीतून वाहून गेली. अक्षरशः कोणाचे टीव्ही, कूलर, फ्रीज, कोणाचं अन्नधान्य, कोणाच्या बकऱ्या, कोणाच्या कोंबड्या ह्या वाहून गेल्या. परंतु प्रशासनाने ज्यावेळेस इथं आले होते आणि त्यांचे तातडीनं राहण्याची आणि जेवणाची फक्त आश्वासनं आणि कागदावर व्यवस्था न करता त्यांना खरोखरच त्यांच्या त्यांना सोयी सोयी सुविधा तातडीनं उपलब्ध करून देण्यात यावी अशी आमची प्रशासनाकडे आणि कार्यसम्राट आमदार किशोरआप्पा पाटील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आमच्या जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन यांच्याकडे आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीनं करत आहोत.
ठीक आहे. यांचं आता यांचं म्हणणं असं आहे, एक मिनिट थांबा. आता यांचं म्हणणं असं आहे की त्यांनी आता सगळीकडे मागण्या त्यांनी मागण्या जे जे त्यांच्या अडचणी आहेत त्यांनी बोललेले आहेत. हे गावचे पोलीस पाटील आहेत, आपण त्यांच्याकडून थोडं जाणून घेऊया आपण गावच्या पोलीस पाटलाकडूनच.
तर तुम्हाला मी असं विचारतोय की आता गावची परिस्थिती कशी आहे आणि आता ही लोक सुरक्षित आहेत का?
गावाची परिस्थिती म्हणजे हे रात्री पाऊस झालाय. रात्री पाऊस झाल्यामुळे त्यांना लवकरच आम्ही कळवलं की नऊ वाजता की इथून आपण शाळेत स्थलांतर करूया. तर ते सगळ्यांना आपण फोन करून किंवा व्हॉट्सअपला कॉल करून त्यांना आपण शाळेत बोलवून घेतलंय किंवा आपण त्यांना घरी गेलो होतो. त्यानंतर आपण त्या पुन्हा पाऊस झालाय रात्री. पुन्हा पाऊस झाल्यानंतर आणि अ, पहिले सकाळी जो पाऊस झाला त्याचे चार पटनं पाऊस अ, पूर आलाय आपल्याला आणि बरेचसे घर पडलेले आहेत पडलेले आहे. त्यानंतर घरामध्ये पाणी साचलेले आहे. पुन्हा जे घर साफ केले ते दिवसा ते पुन्हा खराब झालेले आहे आणि ते जे असले होते भांडे वगैरे ते तर बरेचसे त्यांचं वाहून गेलेले आहे. आता मी इकडे मागे पाहिले की दोन तीन भिता आणि ते पूर्ण खराब झालेले आहे.
बरं, ठीक आहे. आता भविष्यात अशा घटना होणार नाही किंवा आता हे एवढं नुकसान झालेलं आहे, एवढं पाणी शिरलेलं आहे, यासाठी प्रशासनाकडे काही मागणी केली आहे का तुम्ही?
हो, आमदार साहेबांना काल सांगितलंय की जे पाणी जे अ, नदीवरून इकडे आले, दुसऱ्या नदीचं पाणी या- आपल्या इकडच्या नदीत आले, ते ती मोठी संरक्षण भिंत बांधणार असं आमदारांना सांगितलंय.
बरं पाटील साहेब, मी आता प्रत्येकाच्या घरी घरी जाऊन मी सगळ्यांची विचारपूस केलेली आहे. अक्षरशः ते आश्रमशाळेमध्ये राहत आहेत, पण त्या ठिकाणी त्यांचं असं म्हणणं होतं की एक वेळेसच जेवायला भेटतं, अक्षरशः दुपारी सुद्धा रड म्हणजे लहान मुलांना खायला भेटत नाही, प्यायला भेटत नाहीये. असं आता मी जेवढं मी सर्वे केलेलं आहे, प्रत्येकाच्या घरी गेलोय, जर असं होणार नाही, थोडंसं तुम्ही काळजी घ्याल का असं?
नाही, तिथे काळजी आपण घेतोय. काल संध्याकाळी त्यांना खिचडी केली, आज सकाळी त्यांना जेवण दिले, सगळ्या शाळेत व्यवस्था लावली आहे आपल्या पद्धतीने. आणि त्यांना सांगितलंय, आ- कालच मी त्यांना प्रत्येकाच्या घरी जाऊन आपण सांगितलं की चला जेवायला एका संध्याकाळ नऊ पर्यंत. तसेच साहेब होते, स- सर्व तलाठी वर्ग आपला पंचनामा केला, नंतर सर्व जेवायला बोलावलं होतं. त्यानंतर पुन्हा सकाळी त्यांची व्यवस्था करण्यात आणि आता संध्याकाळचं पुन्हा नियोजन करण्यात आले.
अशी भयानक परिस्थिती आहे. तर एखाद्या वेळेस जर तुम्हाला काही अडचण येत असेल, खाण्यापिण्याची काही येत असेल, काही येत असेल तर तुम्ही तहसीलदाराकडे किंवा आपण आमदार साहेबाकडे मागणी करू. पण आपले जेवढे हे जनता आहे, जेवढे नागरिक आहेत, त्यांनी उपवासी राहता कामा नये, एवढी रिक्वेस्ट आहे पोलीस पाटील तुम्हाला.
नाही.
जर तुम्हाला काही वाटलं तर आमच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही शंभर टक्के पुरवायला सांगू मी तिथं काटेल. बरं, अजून कोणाची समस्या असेल? बरं ताई, तुमचं आता घरामध्ये अख्खं तुमच्या घरात पाणी आहे, सगळं तुमच्या घरातलं वाहून गेलेलं आहे, सगळे भांडे कोंडे सगळे कपडे, तर तुमची खाण्याची व्यवस्था व्यवस्थित आता कुठे चालू आहे ते सांगून द्या.
शाळे म्हणजे आहे पण कसं एकच टाइमचं जेवण आहे. स- दुपारी पोरं नुसते जेवणासाठी थुळ थुळ करता. एकच टाइम जेवण आहे. मुलांना मुलांच्या अंगावर कपडे नाही, काय नाही. एक कपडे पाहतो मी, पोरं बोंगळेशे, काहीच नाही. एक टाइम जेवण आहे, मग काय खा.
कोणीच
काहीच नाही राहिलं घरामध्ये, काहीच नाही राहिलं, सरचक झालं.
काय करा
तिडी शाळेत जातो, तिकडून जेवण करून येऊ राहिलो आम्ही, काहीच नाही घरामध्ये.
हे मुलांच्या अंगावर कपडे सुद्धा नाही, कपडे पण वाहून गेलं, काहीच नाहीये.
बाहेरचे कपडे, बाहेरच्या लोकांना कपडे दिलेले आम्हाला, आम्ही तसंच बिना कपड्यांचं फिरायला पोरांना घेऊन सनी खायला सुद्धा नाही घरामध्ये.
हे पा बरं आमचे अवतार, काय घालतील आणि काय राहतील नाही.
म्हणजे तुम्हाला शाळेमध्ये राहायला दिलेलं आहे, पण तिथे एकच टायमाला जेवायला भेटतं.
एकच टायमाला जेवण आहे, दुसऱ्यांना काही नाही, फक्त संध्याकाळी आणि सकाळी. मुलं बी तसेच बिगर जेवणाचे, दुपारी मुलांना जेवण लागता.
बरं ठीक. बघितलं का, एवढं भयानक परिस्थिती इथं आहे. या ठिकाणी असं वाटतं की शासनाला सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. आपल्यासारख्या सर्व लोकांनी या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं आहे. अशा ह्यांच्यासोबत थांबणं गरजेचं आहे. ठीक आहे ताई, तुमचे जे समस्या आहेत आमच्यापर्यंत पोहोचल्या. आता इथून तुम्हाला पुढे चालून कुठेतरी कुठे तुम्हाला सहकार्य होईल, काय टेन्शन घेऊ नका. Aarogyadoot news पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.